इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
Chiplun विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा. क्वालिटी.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, Ratnagiri Oneमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्र हो, आज देखील समाजामध्ये आपल्याला अशा काही गोष्टी पाहायला मिळतात की त्या गोष्टी पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर आपण सुद्धा कोणत्या विश्वामध्ये जगतोय, कोणत्या काळामध्ये जगतोय अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला पडेल. ज्यावेळेला लोकं अशिक्षित होती, अज्ञान होती, त्यावेळेला त्या गावच्या लोकांकडून एखादं चुकीची गोष्ट एखाद्याने केली किंवा नाही केली तर त्याच्या गाव पातळीवरती वाळीत टाकणं किंवा त्याच्यावरती बहिष्कार टाकणं अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या जायचा. मग त्याला गावात येणं असेल, गावाशी बोलणं असेल, पाणी किंवा इतर त्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजांपासून त्याला वंचित टाकलं जायचं. मात्र आज आपण 21व्या शतकामध्ये आहोत, 2019मध्ये आपण आहोत, तरीसुद्धा आज देखील काही गावांमध्ये अशा प्रकारची गोष्ट आपल्याला पाहायला मिळते किंवा तशा प्रकारचं घडताना आपल्याला दिसतंय. आणि म्हणूनच Khed तालुक्यातील आंबडस हे गाव आहे, या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रकार घडताना आपल्याला दिसला आहे. काही लोकांना त्या ठिकाणी बहिष्कृत केले गेलेलं आहे, त्यांना जीवनावश्यक गोष्टीपासून वंचित ठेवले गेलेलं आहे, त्यांच्यापासून संबंध तोडले गेलेले आहेत. अशा प्रकारची घटना आज Khed पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे. आणि म्हणूनच ज्यांनी ही फिर्याद किंवा अशा प्रकारचा अर्ज Khed पोलीस स्टेशन किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडे दिलेला आहे त्या लोकांशी आपण संपर्क साधणार आहोत, त्यांची संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमका प्रकार काय आहे. सर्वप्रथम आपण बोलूया ज्यांच्यावरती पहिल्यांदा वाईट टाकण्याचा प्रकार घडला किंवा त्यांना वाईट टाकण्यात आलं ते शांताराम दत्ताराम वारणकर आहेत.
दत्ताराम.
त्यांना सर्वप्रथम गावच्या वतीनं वाईट टाकण्यात आलं होतं. दत्ताराम वारणकर, नेमका काय प्रकार घडला होता, तुम्हाला का वाईट टाकण्यात आलं?
की असं वाईट झालं बा, त्या गावामध्ये रहिवासी मी 25 ते 30 वर्ष आहे आणि चांगली माझी संस्कृती त्या गावाला आवडली. त्याच्यामुळं चतुर्सीमेत सर्व लोकात एक भाव, ह्या भावनेतून आनंदात सर्व लोकां चतुर्सीमेने मला अगदी आनंदात मला 25 वर्षे आनंदी आनंद मला कुठलाही वातावरण दुःखाचा दिला नाही. पण अशी एक प्रसंग घडला, एक वर्ष गावाला कोणी देवाची आराधना करण्यासाठी कोणी नव्हता, म्हणून मला आमच्या पांडुरंगाच्या देवळामध्ये बोलावून मिटिंग लावून त्या गावाने असं काही केलं की वारणकर तुम्ही आमच्या देवळामध्ये कलेप्रसाद लावाय किंवा शिमग्याचे जे काय अर्ज असतात या अर्जाला तुम्ही मान्यता द्या आणि गावा तुमच्या पाठीशी उभा आहे, गावच्या देवा सेवा करा.
म्हणजे गावच्या मंदिराची सेवा करा.
पण ती सेवा अशी न म्हणजे त्याचे पगार नव्हे, काही नव्हे, अशीच सेवा करा गावात देवाची.
निस्वार्थ भावनेने तुम्ही देवीच्या श्रद्धेपोटी केलं.
विश्वास श्रद्धेपुरती देवाची ती आम्ही पूजा सेवा केली. आणि वर्षभर ती सेवा करून काही कारणास्तव मी वर्षानंतर मी स्वतःहून गावाशी राजीनामा मागितला की माझी तब्येत बिघडलेली आहे, हे गावाचे वातावरण वाढलेले आहेत, त्याच्यामुळं मला काही सहन होत नाही. तर मला कुठेतरी मला मुलगा नाही, बायको, 3 मुलं आहेत, मुली आहेत, तर ह्यातनं मी निघून गेल्यानंतर माझ्या परिवाराचा सांभाळ करणारा कोण नाही, तर मी तिथंच पूर्णविराम देऊन ते गावाला मी माझा ह्या गोष्टीवरती कुठलाही वाद नाही, गावाने आनंदात कुठलाही व्यक्ती ठेवा, मी त्याच्याशी सहमत आहे, गावाशी सहमत आहे आणि मी आनंदात राहीन. पण त्याच्यानंतर मी ते सोडल्यानंतर 15 दिवसांत मी मुंबईला गेलो. माझी मुलगी आहे 2 नंबर 1 नंबर, त्यांना भेटण्यासाठी. कारण वर्षभर अशी ड्युटी केली मी गावाची सेवा विनामूल्य, की जर जायचं असेल कुठे तर गावाच्या कुठल्या तरी व्यक्तीला सांगायचा की मी अमुक ठिकाणी जातोय, तुम्हाला हा नंबर देतोय, काय झालं तरी मला बोलावून घ्यायची, अशी मी गावाची दक्षता घेतली आणि ती सेवा केली होती. आणि ते पूर्णविराम देऊन मी मुंबईला गेल्यानंतर ह्या देवीचा असा प्रसंग घडला की कुणीतरी त्या देवीवरती विटंबना देवीची केली. आणि ती विटंबना मी आल्यानंतर तिसऱ्या दिवशी मी गावी आलो, डोळे काढले देवीचे, ते तोंडावरती ठसे मारणे, अशी ती विटंबना झाली होती.
विटंबना म्हणजे नेमकं काय झालं होतं? हां.
ह्याच्यामध्ये मला काही माहिती नाही, मुंबईला मी होतो. पण शर्याबुवानी फोन केले, भाऊजी तुम्ही कुठे आहात? तर मी गावाला मुंबईला आहे. तर असा असा प्रसंग घडला आहे. तर मी एवढं सांगितलं, माऊली असं करा की गावाला जवळ करा आणि तुम्ही आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करा, सर्व एकत्र येऊन त्याचा विचार करा, तिथपर्यंत मी येतोय. 3 दिवसांनी मी गावी आल्यानंतर मी देवळामध्ये गेलो, प्रसंग बघितला, मला पण रडून आला की आज जगाची माऊली आणि जगाच्या माऊलीवरती ठसे उठवून तिचे डोले काढला, हे मला बरं नाही वाटलं. मी तिथं त्या गावाला नमस्कार केला, म्हटलं देवीला नमस्कार केला, मी आपला गपचूप बाहेर पडलो, गाव पण बाहेर गपचूप बाहेर पडला. आणि त्यांची शोधायची सुरुवात झाली त्यावेळेस, शोधायची सुरुवात झाली त्यावेळेस त्या भक्त 2 भक्तांक गेले की एक पांडुगुरव महाकाली देवळामध्ये नेली, महाकालच्या देवळीने काही माझा दोष नाही असा निष्पर्श केला देवाने त्या, आणि त्या देवाने निष्पर्श करून मला अगदी त्या तिथून मला गावात आणला, त्याच्यापुढं तुला आम्ही विचारणार नाही. आणि त्याच्यानंतर मला वर्षभर चांगला गेला आणि वर्षभर चांगला जाऊन त्यावेळेस एक मिलिटरीची व्यक्ती आमच्या गावामध्ये प्रतिष्ठित झाली. त्या व्यक्तीने मला कव्हर करण्याचा मार्ग केला. तो कव्हर असा केला की तू आणि शिवाजी मोरे यांनी देवाचं कृत्य केलं. शिवाजी मोऱ्यांनी, ते मानकरी आहेत, त्यांनी सर्व माझ्यावर ढकललं. भक्तांनी काय केलं ते मला माहिती नाही,
क्रॉस पकडा पूर्ण, क्रॉस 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 पोलीस स्टेशन तिथं बाहेर घ्यायचं ना, बाहेर घ्यायचं ना,
भक्तांनी काय केलं ते मला माहिती नाही. त्याच्यामुळं मी आता काय करणार, नाविलाज झाला. 4 दिवस देवळात बसलो.
बाहेर घ्यायचं.
देवळात बसल्यानंतर चौथ्या दिवशी मला चोर म्हणून 1-2 व्यक्ती बोलल्या, सदानंद मोरे आणि जगन्नाथ मोरे आणि आनंद भागोजी यांनी बरंच माझ्यावरती शिव्यागाळ्या करून संपूर्ण त्या देवावर विटंबना केली. पण चौथ्या दिवशी मलाच राहावं की आज मी हा देवीचा जर अपराध केला तर आज माझा गडीगण 100-500 आहे, त्याला मी दोषी होईन. म्हणून मी समोरची नदी असणाऱ्या नदीमध्ये जाऊन त्यांना वाटलं की हा जीव द्यायला गेला, पण कचीही व्यक्ती माझ्या पाठीमागे मंदिर नदीमध्ये आलेली नाही. मी नदीमध्ये गेलो, अंघोळ केली, घाट वाजवली, बाय तुझं किंवा ह्या गावाचं काय वाईट केलं असेल तर आज असल्या पाप्याला तू ह्या गावात ठेवतेस कशाला? देवाची विटंबना करणाऱ्या भक्ताला हा जर विटंबना तुझी केली असेल तर आज तुझ्या टालूवरचा फूल उचलतोय, 3 दिवसात पाठीत लात मार, माती आण कर, ठेवू नको असल्या पाप्याला, असा देवीला सांगून मी मंदिरमधून बाहेर पडलो. काय समजलात? पण तिथपासून आज मी 1.5 वर्षे झाली, पण माझ्या केसाला ढेका त्या माऊलीने लावला नाही. आणि ते गावाने टाकल्यामुळं मला अनेक चांगला प्रोत्साहन मिळाला की मी पंढरीची वारी महिना वारी करू लागलो. पंढरीची वारी करून माझ्या बायका मुलांचं संपूर्ण आज म्हणजे एक मुलगी आहे, ती आता मुलगी लग्नाची 18-19 वर्षाची झालेली आहे. पण तिच्या ह्या वर्षी म्हटलं माझी तब्येत नाही बरी, मी सदासदी घडी आजारी असतो, मला छातीत त्रास असतो, दमा आहे, याच्यामुळं म्हटलं ह्या वर्षी लग्न नाही करायचं. मी आताच कालच वारी, आज सकाळीच वारीतनं आलेलो आहे. आणि ह्याने आज आमच्या गजानन मोऱ्याने मला असं असं करायचं आहे म्हणून प्रस्तुत केल्यानंतर मी म्हटलं मी तुमच्या पाठीशी कमी आहे, मी तुम्हाला भाव आहे.
आता पुढं काय झालं गावच्या वतीनं ते सांगा.
बोर्ड घे हो का,
आता गावच्या वतीने कमी आता 1.5 वर्षे मला त्यांनी वालीत ठेवलं.
बोर्ड घे ना,
वालीत ठेवून ते पण थांबले नाहीत. माझ्या घराशी मी एक गरीब माणूस आहे, मी शेतकरी माणूस आहे, मनमजुरी करून पैसा कमवून घर पडता आलेला आहे, संडास नाही. आज प्रतिष्ठित माणसं आपल्या घरी येतात म्हणून एक गाडी जांभा आणला.
बाहेर घ्यायचं मित्रांनो, बाहेर घ्यायचं ना,
एक गाडी जांभा आणून बाजूला घरात त्या गावामध्ये मी पाहुणा आहे आणि मी त्या पद्धतीनेच वागलेलो आहे.
कशाला पाहिजे.
मी खोत म्हणून सर्वांना म्हणतो पाहुणा आहे, त्या पाहुण्याच्या पद्धतीने वागून सर्वांचे आनंद होतो. त्या घराच्या वाटली मी एक जांभा टाकला होता घराच्या घरी पडझडीला, तर तो जागा एका मोऱ्यांची आहे, धोंडू मोरे सांगतो मला, धोंडू मोऱ्यांची होती.
तुम्हाला आता गावापासून कसं वागणूक मिळते थोडक्यात सांगा.
तर तिथं पण मला विटंबना करून तो जांभा उचलायला लावली, तू ह्या जाग्यात जांभा ठेवा, तुझ्या जाग्यात वास्तव्य कर.
आणि आज मला नको नकोसा करून मला त्या देवीचे डोले काढलेस तू, तुला आम्ही वालेट टाकतोय. हा 1.5 वर्षापूर्वी का प्रोग्राम चालून आज वर्षभर अशी माझी सेवा चालली त्या गावात. मी कोणच्याकडे बोलत नाही, कोणच्याकडे पाणी पियत नाही. कुणी जर माझ्याशी बोलला तर त्याला 5000 रुपये दंड. अधिक मला कुठल्या गाडी घोडा पाहिजे तर बायको आजारी पडली, मुलगा आजारी पडला तर गावातली गाडी नाही, दुकान नाही गावातला, असा बंधनात मला ठेवून मी आज ह्या गोष्टीतून आज मी 1.5 वर्ष काढला. पण ह्याच्या पुढं आता मी थकलेला असून आज मी पुढची जिंदगी कशी गुजारणार, मला वाटतं की आता ह्या गावात राहू नये की जीव द्यावा की काय करावा, ह्याच्यावरती आज मला विचार करावा लागेल.
पाहिलं की दत्ताराम वारणकर यांच्यावरती कशा प्रकारे त्यांना वाईट टाकण्याचा प्रकार झाला आणि त्यामुळे त्यांना कोणत्या समस्या जाणवत आहेत आणि काय प्रकार घडला होता. थोडंसं त्या देवीची विटंबना होणं आणि त्यानंतर तो प्रकार होणं, भक्ताकडे जाणं आणि त्या भक्तांना अशा प्रकारचं नाव सांगणं आणि त्या माणसाला गुन्हेगार ठरवणं, हे थोडंसं या 21व्या शतकामध्ये ऐकल्यानंतर थोडंसं हास्यास्पद वाटतं. अजून एक व्यक्ती आहे ज्यांना वाईट टाकण्यात आले, त्यांच्यावरती बहिष्कार टाकण्यात आले, त्यांचं नाव आहे गजानन मोरे. गजानन मोरे, तुम्हाला देखील वाईट टाकलेलं आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा तक्रार अर्ज या ठिकाणी दिलेला आहे.
बरोबर.
तुम्हाला वाईट टाकण्यापाठीमागचं कारण काय?
2014मध्ये आमच्या गावदेवी मंदिरचे डोळे कोणी एका व्यक्तीने काढले होते. सकाळी आमचा पुजारी शरद जंग हे पूजा करायला गेले, त्यांनी बघितल्यानंतर हा प्रकार की डोळे काढलेले होते. त्या ठिकाणी त्याच्याकडे काही लोक गावातील मंडळीचे फोन होते, त्यांनी त्यांना फोन करून बोलवल्यानंतर पूर्ण गाव आम्ही तिथे एकत्र गेलो. एकत्र गेल्यानंतर ती वस्तुस्थिती आम्ही बघितल्यानंतर तिथं हा प्रकार पाहण्यात आला. बघितल्यानंतर मग आम्ही त्या गावदेवीची परत पुजाऱ्याला सांगून पूजा करायला सांगितली, एक नारळ दिल्याने पूजा करायला सांगितली. त्याच्यानंतर 15 दिवस आम्ही वालप्यामध्ये जाऊन सगळी चौकशी करत होतो, तर काही निष्पन्न झाला नाही. तिथे एक अदावत हा प्रकार होता, तो अदावत वालपच्या पांडुगुरुवाने, Chiplun तालुक्यातील पांडुगुरव त्यांनी अदावत घातली आणि ते म्हटले 6 महिन्याने तुमचा चोर आम्ही तुम्हाला मिळवून देऊ. त्यांनी काय केलं नाही. तिथून आम्ही नंतर एक 6 महिन्यानंतर परत 3 गावची महाकाळी कुंभारलीमध्ये तिथेही गेलो. तिथेही त्याही लोकांनी असं सांगितलं की 6 महिन्यामध्ये हा तुमचा चोर आम्ही मिळवून देऊ. तिथे काय वर्षभर काही आम्हाला तो चोर मिळाला नाही. तर वर्षानंतर तो विषय एक मिटिंग झाल्यानंतर गावाने असा निर्णय घेतला की ह्यापुढे भगतगिरी हा विषय गावात ठेवायचा नाही, हा विषय इथं संपला. परंतु 2018-17मध्ये रवींद्र रामचंद्र मोरे हा मिलिटरीतून रिटायर होऊन आल्यानंतर त्याने त्याला गावातून लोकांनी काही लोकांनी चेतावणी करून त्याला हाताशी धरून त्याने परत मिटिंग घेतला ना गावामध्ये. काही ठराविक आता माझ्या आधी ज्यांची मुलाखत घेतली ते दत्ताराम वारणकर त्यांना त्यांनी दोषी ठरवलं, बा तुम्हीच त्या गावदेवीचे डोळे काढले. नंतर त्याने तो दुसरा आरोप त्याने माझ्यावर केला की ह्याच व्यक्तीने काढलं. त्यांना सांगणारा Khed तालुक्यातील तिशे गाव आहे, तिथं सुनील शिगवण भगत आहे, त्या भक्ताने 2 नंबरला पांडू गुरव वालोपेत Chiplun तालुक्यातील, त्याने नाही सांगितलं होतं की हा गजानन मोरेने काढलेले नाहीत. पण हे सर रवींद्र रामचंद्र मोरे, संदीप सीताराम मोरे, नरेंद्र रामचंद्र मोरे, हा हे महादेव दत्ताराम दळवी, दत्ताराम बाबाजी मोरे, अशा 15-16 लोकांनी त्यांनी परत गावात येऊन सांगितलं की नाही, ते दोन्ही भगत ह्यांचंच नाव सांगतायत. तिथपासून त्यांनी त्या दिवशी मला गावात मिटिंग घेऊन त्यांनी मुंबई पुण्यापासून लोकांना बोलवून मिटिंग घेऊन त्यांनी सांगितलं, याच्यापुढे तुम्ही गावात बसायचं नाही, तुम्हाला देव मिळणार नाही, तुम्हाला कुठल्या चक्कीवरती जाता येणार नाही, दुकानावरती जाता येणार नाही. तिथपासून आजपर्यंत आम्ही 1.5 वर्षामध्ये Chiplun वरून दळणवळणाची साधनं आम्ही Chiplun वरून येऊन करतोय. सगळी मुलं आमची, एक मुलगा शाळेत जातो, एक मुलगा कामाला आहे, मुलगी घरी आहे. तर ह्या सर्व ह्या लोकांपासून 15-16 लोकांपासून आमच्या जीवित्वाला धोका आहे. तर ह्याच्या पुढे चांगल्या प्रकारे आम्हाला निर्णय न्याय मिळेल याची आम्ही अपेक्षा करू.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला बहिष्कृत केलेलं आहे आणि तुम्हाला मूलभूत गरजांपासून वंचित ठेवलेलं आहे.
केलेला आहे, वंचित केलेलं आहे. होय,
अजून एक व्यक्ती आपल्याबरोबर आहे, शांताराम मोरे, यांना सुद्धा वाळीत टाकण्यात आलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. तुम्हाला वाळीत टाकण्यामागे तुमचं कारण काय किंवा कधीपासून तुम्ही वाळीत आहात?
गेल्या डिसेंबरच्या 2 तारखेला माझ्याकडे, मी घरी नव्हतो, मी शेतावर कामाला गेलो होतो. त्यानंतर काही कारण म्हणजे हे 11, 11:15च्या टायमाला एक गजानन मोरे आपला बैल शोधण्यासाठी म्हणून उन्हातान्हातून फिरत होते. त्यांचं घाटी बैलाची जोडी आहे, गावामध्ये प्रतिष्ठित माणूस आहे तो. तर घाटी बैलाची जोडी चुकली होती कुठे, त्यामुळे ते शोधत होते. शोधता शोधता त्यांनी माझ्याकडे बाहेर एक छोटीशी पाणपोई आहे, हंड्याच्या रूपामध्ये मी पाणी बाहेर ठेवतो लोकांना प्यायला. लोकं त्यामध्ये सगळ्या धर्माचे लोकं त्यामध्ये पाणी पित असतात, सगळ्या धर्माचे, एवन सगळे बौद्ध, रोहिदास, सगळे मराठी, कुणबी सगळे त्यात पाणी पितात.
शाळेतली मुलं.
हंड्यातलं पाणी संपलं होतं. गजानन मोरेने माझ्या बायकोला माझ्या सौला विचारलं की वहिनी मला एक तांब्या पाणी मिळेल का? तर ते म्हणाले भाऊ पाणी हंड्यामध्ये ठेवलेलं आहे. तर ते म्हणाले हंड्यातलं पाणी संपलेलं आहे, तर एक तांब्या मला पाणी द्या, मला पाणी प्यायचं आहे. तर तिने एक तांब्या पाणी दिलं त्यांना. म्हणून कुणीतरी बाजूवाल्याने, शेजारी आमच्या एक सुरेश मोरे नावाचे जे गृहस्थ आहेत, त्यांनी जाऊन कुठेतरी गावामध्ये सांगितलं आणि तुम्ही पाणी दिल्याबद्दल तुम्ही 5,000 रुपये दंड भरायचा, असं ते 2 मीटिंगमध्ये माझ्यावर प्रेशर करू लागले. तर मी म्हटलं मी काय असा कुठला मोठा गुन्हा केला नाही की तुम्हाला 5,000 दंड भरू. पाणी जे पाजलं आहे ना, पाणी पाजणं हे मी जर गुन्हा असेल तर महिन्यातून 100 वेळ करेन, तुम्हाला 1 रुपया देणार नाही. तर तुम्हाला काय कुठलं कायदेशीर कारवाई करायची असेल ते करा, मी काय तुम्हाला दंड म्हणून काय रुपया देणार नाही. तर मग त्यांनी ठरवलं ठीक आहे, जो न्याय गजाम मोरेंना जो देव असं सदा केरू मोरे, सदानंद केरू मोरे असा जो गृहस्थ आहे, तो त्याने मला एक वाक्य सांगितलं देवळामध्ये की जो न्याय गजा मोरेंना लागला आहे तोच तुम्हाला लागणार, त्यांना देवगाव जो बंद झाला आहे तसं तुम्हालाही बंद होणार. मी म्हटलं ठीक आहे, तुमचा जो निर्णय झालेला आहे ना मला बाहेर काढायचा गावातून, तर तुमचा निर्णय घेऊन मी याच्यापुढे जगायचा प्रयत्न करेन, पण ह्याच्यावर मला कुठंतरी सरकार दरबारी न्याय मिळावा आणि हे जे आहे चुकीचं आहे, वाळीत प्रकरण चुकीचं आहे, आम्ही त्यासाठी झगडतोय, त्यामुळे ह्याच्यावर कुठंतरी मला न्याय मिळाला पाहिजे आणि पोलीस दरबारातून मला न्याय मिळाला पाहिजे, सरकार दरबारातून मला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जी वाळीची प्रथा आहे ही कायमची बंद झाली पाहिजे, ह्या गावातून हद्दपार झाली पाहिजे. त्याच्याशी आमचा लढा आहे आणि तो लढा मी लास्टपर्यंत लढत राहील.
धन्यवाद, धन्यवाद. तर हे होते शांताराम मोरे यांनी अत्यंत सविस्तरपणे सांगितलं की एका वाईट टाकलेल्या माणसाला आपण पाणी पाजलं आणि म्हणून त्यांना दोषी ठरवून सुद्धा त्यांनाही तेच नियम किंवा त्याच अटी लागू झाल्या ज्या त्यांना होत्या आणि म्हणून यांना गावापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि म्हणून कोणीतरी एक बंड करून उठणं गरजेचं आहे, कोणीतरी आवाज उठवणं गरजेचं आहे, कारण 21व्या शतकात सुद्धा वाईट टाकणं किंवा बहिष्कृत करणं हा मोठा गुन्हा आहे आणि म्हणून त्यांनी आज आवाज उठवलेला आहे. याच्यातून पोलीस प्रशासन किंवा संबंधित अधिकाऱ्यांच्या वतीनं काय नेमकं कारवाई होते आपण पाहूया. तुर्तास तरी आपल्याला हे पाहण्यासाठी आहे, अत्यंत निंदनीय ही गोष्ट आहे. भविष्यामध्ये याच्यावरती काय कारवाई होते हे आपण नक्की पाहूया. मी शाहिद खेरडकर, राजेश जाधवसह ratnagiri One. धन्यवाद.